कालच्या टाईम कॅन्डलने सुद्धा शंभरच्या वरती पॉईंट्स दिले. नमस्कार, मी Abhijeet Shinde आपलं स्वागत करतो अभिजित ज्ञान विजनवर. काल सांगितल्याप्रमाणे साडेनऊ वाजता बनणारी कॅन्डल ही टाईम कॅन्डल असणार आहे. ट्रेड करायचा सोपा मार्ग म्हणजे कॅन्डलचा हाय आणि लो तुम्हाला मार्क करायचा आहे. ज्या दिशेला मार्केट जाईल त्या त्या दिशेचा ट्रेड घ्यायचा आहे. कालच्या सिनॅरिओमध्ये आपण बघाल तर मार्केटने अपसाईडला मोमेंटम दिला होता. मार्केटने जशी अठ्ठावन्न हजारची लेवल क्रॉस केली, मार्केट वरती गेलं, परत खाली आलं, इथे रिटेस्ट न करता परत वरती गेलं, परत खाली आलं. सत्तावन्न नऊशे चाळीसची लेवल काही ब्रेक केली नाही, त्यानंतर परत तुम्हाला वरची अपसाईड भेटली. किमान दोन ते तीन चान्स तुम्हाला काल भेटलेले कॉल बाय करायचे. आपण कॉलच्या चार्टवर जाऊन बघूया काय सिनॅरिओ झाला. साडेनऊ वाजताची ही कॅन्डल, तिचा हाय होता दोनशे तीस आणि लो होता दोनशे तीन. त्याच्या हिशोबाने जर तुम्ही इकडे दोनशे तीनला किंवा इकडे ग्रीन कॅन्डल बनली तेव्हा तुम्ही कॉल घेतला असता, तुम्हाला इकडे जवळपास शंभर पॉईंटची रॅली भेटली. त्यानुसार परत मार्केट खाली आलं, इकडे रिटेस्ट नाही घेता परत वरती गेलं. इकडे मार्केट रेंजमध्ये राहिल्यामुळे तुम्ही ते ट्रेड बस बनवू शकत नव्हता, पण दोनशे तीनच्या मार्केट खाली कधी सस्टेन झालं नाही किंवा क्लोजिंग भेटली नाही. त्यानंतर परत मार्केटने इथून वरती गेलं आणि परत तुम्हाला शंभर पॉईंटची रॅली भेटली. ट्रेड करताना तुम्हाला दोन तीन गोष्टी मिक्स करायला लागणार, जसे की टेक्निकल ॲनालिसिस. जर तुम्ही ही एक सिम्पल लाईन मारली असती तर तुम्हाला कळालं असतं की इकडे रेजिस्टन्स आहे. मग जेव्हा पण मार्केट ह्या लेवलला येत होतं दोनशे तीस किंवा दोनशे तीनला, तुम्ही ते बाय करून घेतलं असतं तरी तुम्हाला किमान दोन ते तीन ट्रेड भेटले असते. आताच्या सिनेरिओमध्ये आपण बघू शकतो की मार्केट सकाळी ओपन झालं, त्यानुसार डाऊन ट्रेडमध्ये आहे. आत्ता सध्या ह्या लेवलला येऊन मार्केट दोनशे तीन क्रॉस नाही करू शकत आहे. जर इकडे तुम्हाला ट्रेड बनायचा असेल, इकडे किमान ब्रेकआउट होऊन रिटेस्ट झालं आणि रिटेस्ट नंतर परत वरती मार्केट गेलं तर तुम्ही इकडे कॉल बाय करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस ही लेवल पण खूप महत्त्वाची असणार आहे, क्रुशल लेवल आहे बँक निफ्टीमध्ये कॉल बाय करायसाठी. ट्रेड करताना रिस्क मॅनेजमेंटची काळजी घ्या, कमी लॉटवर ट्रेड करा. पुढील टाईम कॅन्डल आपण लवकरच अपलोड करणार आहोत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. नमस्कार, जय शिवराय.